ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नाशिकहून महासभेला सुरुवात होताच गोंधळ झालेला आहे. इतिवृत्त मंजूर करण्यावरून हा गोंधळ झाला आहे आणि महापौरांना नगरसेवकांनी घेराव घातला. महापौरांनी सर्व विषय मंजूर करत महासभा तिथल्या तिथे गुंडाळलेली आहे आणि नगरसेवक सभागृहात आक्रमक झाल्यानंतर ही महासभा जी आहे ती गुंडाळण्यात आली आहे. नाशिकची ही महत्त्वाची बातमी आहे. महासभेला सुरुवात होताच अगदी सुरुवातीलाच हा गोंधळ पाहायला मिळालाय. इतिवृत्त मंजूर करण्यावरून हा गोंधळ झालेला आहे. आमचे प्रतिनिधी विठ्ठल यांच्यासह. विठ्ठल, काय सांगाल, नेमका काय प्रकार महासभेत घडलेला आहे?
वृषाली, खरं तर नाशिक शहरातील जे अनेक विषय होते आज त्यासाठी महासभा बोलावण्यात आलेली होती. इतिवृत्त मंजूर असेल किंवा इतर जे परिवहन समिती विषय असेल असे अनेक विषय आज घेण्यात आलेले होते. मात्र नगरसेवकांनी गोंधळ घातल्यामुळे हे सर्व महासभा ही महापौरांनी गुंडाळलेली आहे. खरं तर नगरसेवकांचं म्हणणं होतं की तुम्ही अनेक विषय आहेत त्यांची पत्रिका अगोदर दाखवायला लागत होती, ती पत्रिका न येता तुम्ही ते विषय कसे काय मांडले, त्यावरून हा मोठा गोंधळ झाला आणि थेट नगरसेवकांनी महापौर यांना गराडा मारला आणि त्यामुळे महापौरांनी त्वरित ही महासभा गुंडाळून विषय मंजूर केले असं सांगण्यात आलं. मात्र त्याच वेळेस जे काँग्रेसच्या नगरसेवक आहेत हेमलता पाटील आणि राष्ट्रवादीचे नगरसेवक गजानन नाना शेलार यांच्यामध्ये मात्र तुफान वाद झाला. त्यांनी एकमेकांविरोधात आरोप केले, त्यामुळे तिथेही त्यांचा मोठा गदारोळ बघायला मिळाला.
निश्चितच धन्यवाद विठ्ठल, तुम्ही दिलेल्या आहे या सविस्तर अपडेटसाठी. तर कशा प्रकारे गोंधळ सुरू आहे तो आपल्याला दृश्यांद्वारे दिसतोय. कशा प्रकारे आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय.